कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ 2025 निवडणूक सध्या जोरात आहे. त्यांनी संघाने प्रत्येक व्यापारी आपली किस्मत आजमावत आहे. या अनुषंगाने व्यापारी विकास आघाडी यांनी देखील या निवडणुकीत समोर जात आहे. मोहन नाईक व गिरीश पाटील हे सध्या आपल्या ताकदीने व्यापाऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी मैदानात उतरले आहे. यावेळी गिरीश पाटील यांनी संबोधित करताना सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून ही बाजार समिती अशीच रखडलेली आहे. इथे पाणी दिसू नये, शौचालय सोय नाही, रस्ते नाही, गटर नाही, साफसफाई नाही. या अनुषंगाने आमचा हा पॅनल जर निवडून आला 100% आम्ही या बाजार समितीचा कायापलट करू. या अनुषंगाने त्यांचा प्रचार कार्याचा उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, व्यापारी संघ मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ निवडणूक 2025 ते 2030. मी गिरीश पांडुरंग पाटील आणि आमचे आधारस्तंभ मोहन शेठ मुरलीधर नाईक हे व्यापारी आडते गटातून उभे राहिलेलो आहे. गिरीश पाटील यांची निशाणी आहे रिक्षा आणि मोहन काका यांची रिक्षा निशाणी आहे बॅट. मी सर्वांना विनंती करत आहे, ह्या व्यापारी बांधवांना सर्वांना विनंती करत आहे की बाजार समितीचा विकास पाहिजे असेल तर मोहन काकांचा अनुभव आणि माझा जिद्द ही दोन्ही पाहिजे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करत आहे, बॅट आणि रिक्षासमोर शिक्का मारून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.
कुठल्या समस्या आहे जे आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे?
बाजार समितीला काही मोठ्या समस्या नाहीत, मूलभूत सुविधा आहेत, बाथरूमच्या सुविधा आहेत, रस्त्याच्या सुविधा आहेत आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधा आहेत. ड्रेनेज नाही आहे, रस्ते कॉन्क्रिटीकरण नाही आहे. कल्याण एकमेव अशी जी बाजार समितीचे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण नाही झालं. छोट्या खेडेगावात गेले तरी त्या बाजार समितीच्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. का होत नाही? काका एकटे नडत होते, त्यांना साथ व्यवस्थित भेटत नव्हती.
आपली पुढची भूमिका कशी असणार आहे आता?
आमची पुढची भूमिका आहे की आम्हाला लोकांच्या समस्या सोडवायच्या आहेत, त्यासाठी वेळ पडली तर आम्ही 2 विरुद्ध 15 हे सुद्धा भांडण करू आणि वेळ पडली तर व्यापाऱ्यांच्या सहकार्याने बाजार समिती सुद्धा बंद पडू.
आपण बघितलं तर बाजार समितीला भरपूर कचऱ्याची पण समस्या आहे, ते आपण कसे बघताय?
कचऱ्याच्या समस्या पहिलं आहे फुल मार्केटची समस्या. फुल मार्केटच्या समस्या, फुलं जी वेस्टेज होतात ते त्याच्यापासून आपण काहीतरी प्रोडक्ट तयार करू शकतो, त्याच्यातून खत पण होऊ शकतं, अगरबत्त्या, धूपं बिपं अशा कंपन्यांना डील करू शकतो. याच्यातून आपल्या बाजार समितीला 2 पैसे उत्पन्न येईल. त्याच्यानंतर जनावर मार्केटच्या शेणाची समस्या आहे, ते शेण तुम्ही विकू शकता, बाजार समितीला 2 पैसे मुबलक आणि लोकांना, शेतकऱ्यांना ते शेण देऊ शकता. म्हणजे जे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितींना जे ग्राहक येतात, व्यापारी येतात, शेतकरी माल घेऊन येतात, त्यांच्यासाठी 2 हे होऊ शकतात.
आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मी सर्व व्यापारी मतदारांना आवाहन करीत आहे, येत्या 29 तारखेला सकाळी 8 वाजतापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मोहन मुरलीधर नाईक यांच्यासमोर बॅट ह्या निशाणीसमोर आणि मी गिरीश पांडुरंग पाटील माझ्यासमोर रिक्षा ह्या शिक्क्यावर मारून सर्वांना प्रचंड बहुमताने, दोघांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्या, हीच माझी नम्र विनंती सर्वांना.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।